नमस्कार, मी मंजू आणि माझ्या अंजली ॲक्टिव्हिटी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हेच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे मेथीची भाजी. तर ही मेथीची भाजी मी कालच्या रेसिपीमध्ये तुम्हाला दाखवलेली होती, शेतामधून आणलेली. तर ही आज अशा तऱ्हेने मी निवडून घेतलेली आहे आणि आज आता मी हे अशा तऱ्हेने बारीक कट करून घेते. तर आपल्याला हे बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तर ही खरंच खूप गुणकारी असते आणि आपल्या इकडे सध्या आता हे खूप अवेलेबल आहे. तर आता ही कशी करायची ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे बघा, इथे मी मुगाची डाळ भिजत घातलेली होती. तर हे मी सकाळी भिजत घातलेली होती. 1-2 तासात हे भिजून पूर्ण होऊन जाते. आणि नंतर मग मी आता इथे गॅस पेटवलेला आहे आणि त्यावरती आता कढई ठेवून तेल तापवून घेते. तर इथे बघा, आपलं तेल तापलेलं आहे आणि मी थोडंसं जिरं टाकून बघितलं तर तापलेलं होतं. तर आता पूर्ण इथे थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि आता त्यामध्येच मी कांदा टाकून घेते, तो बारीक चिरलेला. तर हा कांदा आपल्याला चांगल्या तऱ्हेने भाजून घ्यायचा आहे. खमंग असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला हा कांदा. आणि त्यात आता इथे कांदा चांगला आपला शिजत आलेला आहे. तर आता इथे मी हळद, तिखट, मीठ काढून घेते एका वाटीमध्ये. तर आता हे बघा, मी एवढं काढून घेतलेलं आहे, हळद, मीठ, तिखट. आणि आपला कांदा पण इथे मस्त पैकी शिजलेला आहे. तर यामध्ये मी आता तिखट मीठ टाकून घेते आणि नंतर अशा तऱ्हेने फिरून घेते. तर खूपच छान अशी ही भाजी तयार होते आपली आणि पौष्टिकसुद्धा आहे आता हिवाळ्यामध्ये. आणि मेथीची भाजी पण आपल्याकडे आता सध्या खूप उपलब्ध असते. तर हे बघा, इथे आता मी डाळ पण टाकून घेतलेली आहे आणि ती आता आपल्याला अशा तऱ्हेने मिक्स करून घ्यायची आहे. ते पूर्ण मिक्स करून घ्यायची म्हणजे सर्व मसाला डाळीला लागून जाईल. आणि 10-5 मिनटं ही अशीच फिरवत शिजून घ्यायची आहे. तर जास्त वेळ नाही लागत ह्या भाजीला तयार व्हायला, अगदी 5-10 मिनटात हे आपली भाजी रेसिपी तयार होऊन जाते. तर हे बघा, हे आपल्याला सतत असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण मसाला जो आहे तो भाजी डाळीला लागून जाते. आणि नंतर आता ही जी आपली चिरून घेतलेली मेथी आहे, ही मेथी यामध्ये टाकायची आहे. तर खूप छान अशी चविष्ट ही भाजी तयार होते. एक वेळ नक्कीच करून बघा, अशा पद्धतीने ही भाजी खूप छान लागते. तर आता इथं ही मेथी मी टाकून घेतलेली आहे आणि ही आता पूर्ण अशी फिरवून घेते. तर ही भाजी आपल्याला अशा तऱ्हेने हलवत राहायची आहे, म्हणजे हे पूर्ण मसाला ह्या भाजीला लागून जाते. आणि ही आपल्याला झाकण ठेवून नाही भाजायची आहे, वाफवून घ्यायची आहे. तर ही अशी हलवत हलवतच आपल्याला 5-10 मिनटं शिजवून घ्यायची आहे. जर आपण याच्यावरती झाकण ठेवलं तर भाजीचा रंग जो आहे तो फिका पडतो. तर हे अशी आपल्याला फिरवत फिरवतच भाजून घ्यायची भाजी, म्हणजे आपली जी मेथीची भाजी आहे ती कलर सोडत नाही, जसा आहे तसाच राहतो. तर हे बघा, इथे आपली भाजी केवढी होती आणि केवढी झालेली आहे. तर आपण मेथीची भाजी जेवढी जास्त घेऊ तेवढी भाजी चांगली, कारण की खूपच उलचिक ही भाजी शिजल्यावर होऊन जाते. तर हे बघा, किती छान आपली भाजी तयार झालेली आहे. तर एक वेळ नक्की करून बघा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.